नमस्कार, Ashwini Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचीच आवडती अशी चॉकलेट कुल्फीची रेसिपी पाहणार आहोत. बनवायला म्हणाल तर अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये ही तयार होणारी कुल्फी आहे. अजिबात जास्त काही साहित्य लागत नाही. फक्त आपल्याला सर्व जे जिन्नस आहे ते मिक्सरमध्ये फिरवायचे आहे आणि जे जिन्नस आपल्याला लागणार आहे ते आपल्या घरामध्येच अवेलेबल आहे. फक्त सर्व जिन्नस मिक्सरला फिरवायचे, दुधामध्ये मिक्स करायचे आणि आपल्याकडे जे भांडं आहे त्यामध्ये सेट होण्यासाठी ठेवायचे आहे. तर अगदी झटपट तयार होणारी ही कुल्फी आहे. यासाठी वेगळी आपल्याला व्हिपिंग क्रीम किंवा कंडेन्स मिल्कची सुद्धा आवश्यकता नाही. अतिशय साधा आणि सोपा प्रकार आहे हा कुल्फी बनवण्याचा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. नेहमीप्रमाणेच रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर सर्वात अगोदर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. तर आपण इथे अर्धा लिटर दुधासाठीचं कुल्फीचं किंवा आईस्क्रीमचं जे प्रीमिक्स आहे ते तयार करणार आहोत. तर इथे मी 140 ग्रॅम म्हणजे अर्धी वाटी एवढी साखर घेतलेली आहे. त्याचबरोबर आता इथे मी घेतलेलं आहे पाव वाटी म्हणजे साधारणतः 4 चमचेभर एवढी आपल्याला इथे मिल्क पावडर घ्यायची आहे. मिल्क पावडर तुम्ही कुठल्याही कंपनीची वापरू शकता. त्यानंतर इथे पाव चमचा आपल्याला इथे चॉकलेट इमल्शल टाकायचं आहे. इमल्शल म्हणजे यामध्ये रंगही असतो आणि इसेन्सही असते. तर साधारणतः पाव चमचाभर यामध्ये मी घातलेला आहे. ज्या फ्लेवरची आईस्क्रीम बनवायची असेल त्या फ्लेवरचं इमल्शल किंवा इसेन्स तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर इथे मी 1.5 चमचाभर एवढं कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे. 2 चमचा इथे मी कोको पावडर वापरत आहे. तर कोको पावडरसुद्धा डार्क किंवा जी लाईट असते ती वापरू शकता. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरला छान फिरवून घ्यायचे आहे. तर हे प्रीमिक्स आपल्या इथे तयार झालेलं आहे. तुम्ही हे प्रीमिक्स साधारणतः वर्षभरसुद्धा स्टोअर करून ठेवू शकता आणि वाटेल तेव्हा याची आईस्क्रीम बनवून खाऊ शकता. फक्त आपल्याला हे प्रीमिक्स दुधामध्ये मिक्स करायचं आहे. आपलं प्रीमिक्स आता तयार झालेलं आहे. आता लगेचच दुधामध्ये मिक्स करणार आहोत. तर अर्धा लिटर दूध या ठिकाणी मी घेतलेलं आहे. दूध तुम्ही कुठलंही गाईचं, म्हशीचं, तापवलेलं कसंही दूध यासाठी तुम्ही वापरू शकता. तर सर्व जे प्रीमिक्स आहे ते आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये कुठल्याही गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. त्यानंतर फक्त आपल्याला हे गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. फक्त एक उकळी आपल्याला या मिश्रणाला आणायची आहे. सुरुवातीला आपण जे प्रीमिक्स तयार केलेलं आहे ते फक्त अर्धा लिटर दुधासाठीचं आपण प्रीमिक्स तयार केलेलं आहे. त्यामध्ये फक्त आपल्याला इसेन्स चेंज करायचं आहे. बाकीचे जे साहित्य आहे ते आपल्याला सेमच ठेवायचे आहे आणि त्यापासून वेगवेगळ्या प्रकारच्या कुल्फी किंवा आईस्क्रीम तुम्ही बनवू शकता. आता जास्त प्रमाणात जर तुम्हाला बनवायचे असेल तर सेम प्रमाण तुम्ही दुप्पट घेऊ शकता आणि जास्त प्रमाणामध्ये सुद्धा आईस्क्रीम किंवा कुल्फी तयार करू शकता. आता हे मिश्रण मी गॅसवरती ठेवलेले आहे. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि ह्या मिश्रणाला आपल्याला छान अशी उकळी आणायची आहे. आता अजून तुम्हाला जर डार्क फ्लेवरची जर ही कुल्फी तयार करायची असेल तर तुम्ही यामध्ये डार्क कंपाऊंड चॉकलेट आहे ते सुद्धा घालू शकता. तर हे मिश्रण आपलं शिजत आलेलं आहे. शिजल्यानंतर काहीसं घट्ट झालेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे हे मिश्रण घट्ट होतं आणि आपल्या आईस्क्रीममध्ये आईस क्रिस्टलसुद्धा तयार होत नाही. आता हे मिश्रण तर शिजलेलं आहे. त्यानंतर आपण आता हे पूर्णपणे थंड करून घेऊया. रूम टेम्परेचरला आपण हे थंड करून घेऊया. तर आपल्याला यामध्ये व्हिपिंग क्रीम, कंडेन्स मिल्क काहीही वापरायचं नाही. फक्त हे मिश्रण आता आपल्याला थंड करायचं आहे आणि एखाद्या भांड्यामध्ये आपल्याला हे सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. आता हे मिश्रण मी थंड करून घेणार आहे. थंड झाल्याच्या नंतर आपल्याकडे घरामध्ये जे काही भांडं असेल ते आपल्याला त्यामध्ये हे सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. आता मिश्रण थंड झालेलं आहे. थंड झाल्याच्या नंतर बरंचसं ते घट्टसुद्धा दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. पुन्हा एकदा छान आपल्याला एकजीव करायचं आहे, मिक्स करून घेऊया, कारण त्यावरती बरीचशी साय जमा झालेली होती, तीसुद्धा ह्या मिश्रणामध्ये आपण मिक्स करून देऊया आणि लगेचच आता हे मिश्रण सेट होण्यासाठी ठेवूया. तर तुमच्याकडे आईस्क्रीमचे मोल्ड असेल किंवा जे काही भांडं असेल त्यामध्ये तुम्ही ही आईस्क्रीम किंवा कुल्फी सेट होण्यासाठी ठेवू शकता. माझ्याकडे हे काचेचं भांडं होतं आणि एक कुल्फीचा मोल्ड होता, त्यामध्ये आता मी हे मिश्रण भरून घेणार आहे आणि फ्रीजरमध्ये 10 ते 12 तासासाठी ही कुल्फी किंवा आईस्क्रीम सेट होण्यासाठी ठेवायची आहे. सेट होण्यापूर्वी फ्रीजरचं जे टेम्परेचर आहे ते एकदा चेक करायचं आहे. कमी असेल तर आपली जी कुल्फी आहे ती सेट होणार नाही. वरतूनसुद्धा छान असं कवर करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या आईस्क्रीमच्या वरतून आईस क्रिस्टल जमा होणार नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित कवर केलं तर वरतून किंवा आईस्क्रीममध्ये अजिबात आईस क्रिस्टलसुद्धा तयार होत नाही. आता सिल्वर फॉईलने मी कवर करून घेतलेलं आहे. आता हे आपण फ्रीजरमध्ये सेट होण्यासाठी ठेवूया. सेट होण्यापूर्वी फ्रीजरचं जे टेम्परेचर आहे ते एकदा चेक करायचं. कमी असेल तर आईस्क्रीम सेट होणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आता हे मी रात्रभरासाठी फ्रीजरमध्ये सेट होण्यासाठी ठेवणार आहे. तर इथे दुसऱ्या दिवशी सकाळी आपली जी आईस्क्रीम आहे ती आता मी उघडून दाखवते. तर मस्त अशी आपली जी आईस्क्रीम आहे ही तयार झालेली आहे. वरती पहा, अजिबात आईस क्रिस्टल दिसत नाहीये. तर आपली मस्त अशी आईस्क्रीम तयार झालेली आहे. डब्यामधली सुद्धा आईस्क्रीम आता मी तुम्हाला काढून दाखवते. तर दोन्हीही भांड्यामधली आपली जी आईस्क्रीम किंवा कुल्फी जी आहे ही मस्त अशी सेट झालेली आहे. अतिशय साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे. फक्त आपल्याला प्रीमिक्स तयार करून घ्यायचं आहे आणि दुधामध्ये मिसळायचं आहे. एक उकळी काढायची आणि कुठल्याही भांड्यामध्ये सेट करण्यासाठी ठेवायची आहे. तर इथे माझ्याकडे काही लाकडी काड्या होत्या, त्या आता यामध्ये मी घालून घेणार आहे. जर तुमच्याकडे अशा पद्धतीच्या काड्या नसेल, तुम्ही त्याऐवजी जे चमचे असतात आईस्क्रीमचे ते वापरू शकता किंवा आईस्क्रीमच्या ज्या स्टिक्स असतात त्यासुद्धा वापरू शकता. तर आता मी सर्व ज्या काड्या आहे यामध्ये घालून घेणार आहे आणि थोडंसं पाण्यामध्ये बुडवायचं आणि ही जी आईस्क्रीम किंवा कुल्फी जी आहे ही आपल्याला डिमोल्ड करायची आहे. हातावर थोडंसं एखाद 2 मिनिटासाठी आपल्याला प्रेस करायची आहे, म्हणजे हाताच्या उष्णतेने ती लगेचच डिमोल्ड होईल किंवा पाण्यामध्ये काही सेकंदासाठी बुडवायची आणि काढून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अतिशय मस्त अशी आपली चॉकलेट कुल्फी इथे तयार झालेली आहे. रंगही अगदी मस्त आलेला आहे. अगदी मार्केटमध्ये किंवा बाजारात मिळते अगदी तशीच कुल्फी आपली इथे घरच्या घरीच तयार झालेली आहे. तर या कुल्फीमध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता. तर आता ही कट करून घेऊया.
एकदा जर तुम्ही अशा पद्धतीने ही कुल्फी ट्राय केली तर नेहमी तुम्ही घरीच ही कुल्फी बनवाल, अजिबात बाहेरून विकत कधीच तुम्ही कुल्फी किंवा आईस्क्रीम आणणार नाही. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, अगदी काही मिनिटातच आपण ही तयार करू शकतो. तर मस्त अशी कट झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि जराही आईस क्रिस्टल या आईस्क्रीममध्ये तयार होत नाही, झटपट तयार होणारी ही आईस्क्रीम आहे. अगदी पहिल्यांदाच जरी तुम्ही ही ट्राय केली तरीही अगदी परफेक्ट बनल, कारण यामध्ये फक्त आपण दूध वापरलेलं आहे, त्यामुळे टेस्टही अतिशय भन्नाट लागणार आहे. सहज कुणालाही जमेल इतकी साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे. बघता क्षणी तुम्ही बनवायला घ्याल इतकी सोपी अशी रेसिपी आहे आणि जास्त काही साहित्यसुद्धा लागत नाही. जे काही साहित्य लागणार आहे ते आपल्या घरातच अवेलेबल आहे. तर तुम्ही एकदा ही कुल्फी जी आहे एकदा जरूर ट्राय करून पहा. लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडेल, टेस्टलाही अतिशय भारी लागते. सुरुवातीला आपण जे प्रीमिक्स तयार करून ठेवलेलं होतं ते अर्धा लिटर दुधासाठीच आपण प्रीमिक्स तयार केलेलं होतं. ते प्रीमिक्सचं जे साहित्य आहे ते प्रत्येक आईस्क्रीमसाठी सेम राहणार आहे. त्यामध्ये फक्त आपल्याला इसेन्स आणि कलर टाकायचा आहे आणि त्या प्रीमिक्सपासून वेगवेगळ्या तुम्ही आईस्क्रीम तयार करून ठेवू शकता. ते प्रीमिक्स वर्षभर अजिबात खराब होत नाही. हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आणि वाटेल तेव्हा तुम्ही त्यापासून आईस्क्रीम बनवून खाऊ शकता. तर दुसऱ्याही भांड्यातली जी आईस्क्रीम आहे तीसुद्धा मस्त अशी सेट झालेली आहे, त्यामध्ये सुद्धा अजिबात आईस क्रिस्टल तयार झालेले नाही. तर कशी वाटली तुम्हाला आजची माझी ही रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.